मनपाच्या अग्निशमन दलाची एका मुलीचे प्राण वाचविण्याची धाडशी कामगिरी, नागरिकांनी केले कौतुक. मिरज कृष्णा घाटावर 1.5 दिवसाच्या श्री गणेश विसर्जनसाठी तैनात जवान दि. 28/8/2025 रोजी दुपारी 1 वाजता अंदाजे 16 ते 17 वयाची तरुणीने पुलावरून नदी पात्रात जीव देण्याच्या हेतूने उडी टाकली. पण अग्निशमन दलाच्या सतर्क असल्याने तात्काळ सदर मुलाचा जीव वाचवला. ही कामगिरी केली सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी. जवान होते फायरमन श्री रोहित निकम व ड्रायव्हर श्री विनोद मगदूम यांनी ही धाडसी कामगिरी बजावली आहे. सदर मुलीस त्वरित ॲम्ब्युलन्समधून रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मा आयुक्त सत्यम गांधी यांनी मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी व श्री निकम, श्री मगदूम जवान यांचे केले अभिनंदन. नागरिकांनी श्री गणेश विसर्जन काळात नदी पात्रात खबरदारी घेऊन जावे, प्रशासनाच्या सूचनाचे पालन करावे असे आवाहन अति आयुक्त राहुल रोकडे यांनी केले आहे. Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.